परिषद गडचिरोली आणि जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था गडचिरोलीकडून मनपूर्वक स्वागत. आज जी विशेष अशी कार्यशाळा इथे संपन्न होत आहे ती आदरणीय Ranjitsinh Disale सर ज्यांनी केवळ महाराष्ट्रातच नाही तर जगाच्या पटलावरती एक प्राथमिक शिक्षक काय करू शकतो आणि तेही माहिती आणि तंत्रज्ञान या क्षेत्रामध्ये त्यांनी आपल्या महाराष्ट्राचं नाव अगदी जागतिक कीर्तीवरती, जागतिक स्तरावरती नेऊन ठेवलं. असे आजच्या या कार्यक्रमासाठी विशेष अतिथी म्हणून लाभ लाभलेले आहेत. तर या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून आपल्या जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय भुयार सरांना विनंती करतो की सर आपण या कार्यशाळेसाठी अध्यक्ष म्हणून स्थानापन्न व्हावं. आदरणीय डिसले सरांना सुद्धा विनंती करतो की सर आपण विशेष अतिथी म्हणून स्थानापन्न व्हावं. या कार्यशाळेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली ही कार्यशाळा इथे संपन्न होत आहे असे आमच्या जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे कार्यकारी प्राचार्य आदरणीय धनंजय चापले सर, सर आपणा सुद्धा विनंती आहे आपण प्रमुख पाहुणे म्हणून स्थानापन्न व्हावं. त्यांच्यावरती माध्यमिक शिक्षण विभागात स्नेही शिक्षक आपण सुद्धा दूरदूरून इथे या कार्यशाळेत उपस्थित झाला, त्याबद्दल मी पुनश्च आपल्या सगळ्यांचे शब्दसुमनाने स्वागत करतो. आणि आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय भुयार सर, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद गडचिरोली यांचे स्वागत पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. असे जागतिक कीर्तीचे आदरणीय Ranjitsinh Disale सर यांचे स्वागत पंचायत समितीचे विस्तार अधिकारी आदरणीय देवतळे सरांना विनंती करतो की सर आपण सरांचं स्वागत करा.
घेणार असे डिसले सर, डायटचे प्राचार्य आपले चापले सर, माध्यमिक शिक्षणाधिकारी भिसे साहेब आमचे सहकारी, आपण सर्व गट शिक्षणाधिकारी माझे सहकारी, अधिकारी, केंद्र प्रमुख. आजचा कार्यक्रम आपण थोडासा अचानक घाई गर्दीत घेतलेला आहे, कारण माननीय डिसले साहेबांचं आपल्याला आगमन झाल्याची अचानक वार्ता मिळाली आपल्या विभागात आणि आदरणीय आपल्या मार्गदर्शिका सी ओ मॅडम यांनी भुयार साहेबांना आणि आम्हाला सूचित केले की बाबा आपल्याकडे एक कार्यक्रम घेऊन आपल्या पण शिक्षक मंडळींना, केंद्र प्रमुखांना त्यांच्याशी इंटरॅक्शन करण्याची संधी मिळेल आणि यातून काहीतरी त्यांच्या संकल्पना तुम्हाला ऐकायला मिळतील, तुम्हाला इंटरॅक्शन करून तुमच्या काही पुढं चालना मिळण्यासाठी त्यांच्यासोबत चर्चा करता येईल, या हेतूने आपण ही संवाद सभा आयोजित केलेली आहे. तर मी ते यापुढे आता त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी सूचित करतो. मी एवढं बोलून माझं
गडचिरोलीच्या जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब भुयार साहेब, त्यासोबतच प्राथमिकचे शिक्षणाधिकारी पवार साहेब, माध्यमिकचे भुसे साहेब आणि चापले सर आणि सर्व शिक्षक बंधू भगिनी सोबत गट शिक्षणाधिकारी, विस्तार अधिकारी पण आज या अचानक ठरलेल्या कार्यक्रमासाठी मला वाटतं बारा तासाच्या आत आपण आज इथं आलोय. आणि मला खरं तर खूप आनंद झाला. सकाळी रात्री तुमच्या सीओ मॅडमशी जस्ट माझा संवाद झाला आणि हा अचानक ठरला कार्यक्रम. पण पहिल्यांदाच मी गडचिरोलीत आलो. अनेक वर्ष मी फक्त या जिल्ह्याबद्दल ऐकत होतो. एक परसेप्शन असतं बघा की गडचिरोली म्हणलं की काय इकडं नक्षलवादी आहेत असा एक आमच्या लोकांना वाटतं. आम्ही पश्चिम महाराष्ट्रात राहतो, आम्हाला वाटतं की फारच हे इंटेरियर भाग आहे. पण मी नागपूरहून येताना बघितलं की खूप छान निसर्ग तुम्हाला लाभलेला आहे. सगळी झाडी, डोंगर आणि हिरवगार. पाऊस पडलाय वाटतं दोन तीन दिवस झालं. असं आमच्याकडे फार दुर्मिळ आहे. आमच्याकडे शाळा अशा ओसाड रानामध्ये असलेल्या शाळा, आणि तुम्हाला वाटलं की अरे वा किती छान यांच्याकडे डोंगर, झाडी आणि एक चांगला निसर्ग. निसर्ग हा एक शिक्षण आहे बघा. निसर्गाकडूनच आपल्याला खूप चांगल्या सगळ्या गोष्टी शिकायला मिळतात, अनुभवायला मिळतात. आणि असं डोंगरवनातल्या शाळेमध्ये तुम्ही शिकवतात, याच्यामुळे मलाच खरं तर जेलस फील व्हायला लागले की अशी माझी पण शाळा अशीच असायला पाहिजे होती की मी अशा कुठल्या तरी शाळेत. मी दोन हजार नऊ साली जेव्हा भरती झाली तेव्हा मी पहिल्यांदा नंदुरबारचा फॉर्म भरला होता आणि मला वाटायचं की मी त्या आदिवासी जिल्ह्यामध्ये जावं आणि तिथं काहीतरी चांगलं काम करावं. पण दुर्दैवाने नंदुरबारला सिलेक्शन नाही झालं, माझं सोलापूरमध्ये सिलेक्शन झालं आणि मी सोलापूरमध्येच नोकरीला सुरुवात केली. मला वाटतं की तुमच्या सगळ्यांचा जेवढा जेवढं वय आहे किंवा जेवढा अनुभव आहे त्याच्यापेक्षा फार कमी अनुभव असलेला मी शिक्षक आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला मार्गदर्शन करण्यापेक्षा माझे अनुभव तुमच्याशी शेअर करेन आणि तुमच्याशी संवाद साधायला मला जास्त आवडेल. म्हणजे मी जास्त बोलण्यापेक्षा तुम्ही काही मला जास्त विचारलं आणि त्याच्यातून हे आपलं इंटरॅक्शन वाढत गेलं तर मला त्याचा जास्त आनंद आहे. कारण मला तुमच्या जिल्ह्याबद्दल, तुमच्या उपक्रमांबद्दल खूप इच्छा आहे जाणून घ्यायची. कारण बघा, तुमच्या तालुक्याबद्दल आणि जिल्ह्याबद्दल जेव्हा मी एक महिन्यापूर्वी तुमच्या सीओ मॅडमशी बोललो तेव्हा त्यांनी मला दोन राष्ट्रीय पुरस्कार विजेत्या शिक्षकांची नावं सांगितली आणि आमच्याकडे दोन नॅशनल विनर टीचर आहेत आणि स्टेट विनर तर आपल्याकडे दरवर्षी विनर्स असतात. त्यामुळे मला खूप आनंद वाटला की या इंटेरियर जिल्ह्यामध्ये सुद्धा असे दोन नॅशनल टीचर आहेत. सरांनी सांगितले की रणजित डिसले हा एक शिक्षक आहे, तो आता आंतरराष्ट्रीय पातळीवरती ग्लोबल टीचर म्हणून शिक्षक झालेला आहे. तर बघा, एक रणजित डिसले जर काम करू शकतो तर तुम्ही प्रत्येक जण ते काम करू शकता, बरोबर आहे? फक्त काय आहे, एक इच्छाशक्तीची गरज आहे, प्रेरणेची गरज आहे. माझ्यापेक्षा चांगली किंवा वाईट विपरीत परिस्थितीमध्ये तुम्ही काम करत असाल, मी म्हणत नाही की माझंच खूप विपरीत काम होतं. तुमच्याकडे लँग्वेज बॅरियरचा इश्यू आहे की अनेक शाळांमध्ये कदाचित वेगळी भाषा ती मुलं बोलतात. माझ्या शाळेमध्ये पण मी सुरुवातीला जेव्हा गेलो तेव्हा कन्नड भाषिक मुलं माझ्या शाळेमध्ये यायची आणि मग ते मुलं काय बोलतात हे मलाच कळत नसायचं. पण कन्नड भाषा त्यांच्यासोबत राहून त्यांच्या आईवडिलांशी बोलून थोडंफार जे ज्याच्यातून मी त्यांच्याशी काय बोलतोय आणि ते काय थोडेफार शब्द मला बोलतात हे समजणं मला फार गरजेचं होतं. त्याच्यामुळे मी माझ्या घर सोडून मी त्या गावामध्येच राहायला गेलो आणि तिथं जाऊन मी त्यांच्यासोबत राहून, कारण जेवढे कानावर शब्द पडतील तशी ती भाषा आपल्याला अंगवळणी पडते. भाषा कशी शिकतं मुलं, तर भाषेच्या शिकण्याचे पण एक चार कौशल्य आहेत, त्याचा एक क्रम ठरलेला आहे बघा. एल एस आर डब्ल्यू आपण डी एड मध्ये शिकलो असू, लिसनिंग, त्यानंतर लिसनिंग येतं, एल येतं, त्यानंतर एल एस मध्ये स्पीकिंग येतं, ऐकतं तेच बोलतं माणूस. तर माझ्या कानावर तर तुमच्या ती भाषा पडत नसेल तर तुम्ही बोलणार कशी? पण तुमच्या सोबत जर तुम्ही काही वेगळी भाषा बोलणारी मुलं तुमच्या वर्गात असतील, मी त्या चापले सरांना पण विचारलं की ते तर इथलेच आहेत, पण जे अनेक शिक्षक काही शाळांमध्ये गोंडी भाषा बोलली असेल, काही तेलुगू, बंगाली भाषा तुम्ही म्हणाला साहेब की बंगाली भाषा पण इथं बोलली जाते, पण अशी शिक्षक ती भाषा बोलणारे आपल्याकडे नाहीयेत, कदाचित नसावे. मग तुमचं इंटरॅक्शन कदाचित तुमच्या मातृभाषेमध्ये जी तुम्ही मराठी बोलता आणि त्या मुलांची भाषा मातृभाषा ही बेंगाली आहे किंवा वेगळी आहे, तर याच्यात मग काय नेमका तुम्ही आतापर्यंत काम करून केलेलं आहे की त्यांची भाषा शिकण्यासाठी काही तुम्ही प्रयत्न केले का तुमचीच भाषा त्यांच्यावरती थोपवण्याचा प्रयत्न केला, काय केलं तुम्ही? असं असं मी सुरुवातीला त्या वेगळी भाषा असणाऱ्या शिक्षकांबद्दल जाणून घेऊ इच्छितो की तुम्ही मग हे कसं शिकवता त्या मुलांना की ज्यांची मातृभाषाच वेगळी आहे. आणि मग मी तुम्हाला माझ्या प्रयोगाबद्दल सांगेल की माझ्या शाळेतल्या अशा मुलांसाठी मी काय केलं. कदाचित मी जे केलं ते तुम्ही करत पण असाल, मी म्हणत नाही की तुम्ही करत नाही, पण मी सुरुवातीला त्या गावामध्ये जाऊन त्या त्या पालकांसोबत त्यांच्या घरी जाऊन सकाळी नाश्ता चहा घ्यायलाच मी त्यांच्या घरी जायचो.
त्यातून काय होतं, इंटरॅक्शन वाढत गेलं, माझ्या कानावर ते वेगवेगळे शब्द पडत गेले आणि मग ते शब्द ते जे काय म्हणतात ते त्यांना विचारायचो मी, ते आपल्या वहीत लिहून ठेवायचे आणि ते स्पेसिफिक शब्द मुलांनी शाळेत उच्चारले की त्याचा अर्थ मला काय ते समजून जायचं. असं थोडं फार एक शंभर दोनशे शब्द मला त्या भाषेतले समजू लागले होते. मी जेव्हा पाच जानेवारी दोन हजार नऊ ला परितेवाडी जिल्हा परिषद शाळा माढा तालुक्यामध्ये ते गाव आहे तिथे जॉईन झालो आणि मला आठवतंय सर माझा पहिला दिवस की माझी जी वर्ग खोली आहे, दोन वीस शिक्षकी शाळा आहे माझी, तिथं आधी एकच शिक्षक होता मी जायच्या आधी, तो निमशिक्षक होता. आता इकडं असतात का नाही मला माहित नाही, निमशिक्षक म्हणजे ते गावातलेच, हा वस्ती शाळा शिक्षक, बरोबर, ते शिक्षक, तो शिक्षकाने दोन हजार दोन पासून ती शाळा चालू ठेवलेली आणि माझी वर्गखोली ही एक गोठा म्हणून वापरली जात होती. तिथं म्हशी चार बांधलेल्या, दोन काय म्हणू आपण बकरी म्हणू, शेळ्या म्हणू आपण त्याला, त्या शेळ्या आणि त्यांचा कडबा, ते गवत वगैरे, त्या अशी वर्गखोली ती मला देण्यात आली होती. आणि माझ्या डोक्यात तर फार वेगळी स्वप्न होती. म्हणजे मी डीएड केलं, सीईटी दिली, मला वाटायचं आता भारत फार सुधरवायचा आहे, शिक्षकांवरती फार मोठी जबाबदारी असते आणि आता मी फारच उत्सुक काम करायला. आणि असं काही माझ्या डीएडच्या पुस्तकामध्ये लिहिलं नव्हतं की अशा काही शाळा असतात भारतामध्ये आणि इथं जाऊन असं काहीतरी तुम्हाला शिकवावं लागेल. त्यामुळे पुस्तकात जे काही मी शिकलो त्याच्या फार विपरीत त्या शाळेमध्ये आणि त्या वस्तुस्थितीमध्ये दिसून आलो. सहा महिने मला लागले जानेवारी पासून डिसेंबर जून पर्यंत की ती वर्गखोली परत मिळवायला. कारण ती वर्गखोली ज्या माणसाने दिली होती त्याला असं सांगितलं होतं की तू शाळेला जागा दे, तुला शाळा खोली देते. म्हणजे तो सरपंचाने केलेला एक जुगाड होता. शाळेला काय पाहिजे होती? जागा पाहिजे होती खोली बांधण्यासाठी. जागा कुणी देईना, रोडच्या कडेची त्याची जागा होती. त्याला सांगितलं सरपंचाने, तू जागा दे, तुला एक खोली मिळते आणि एकच शिक्षक आहे इथं, त्याच्यामुळे तूच वापरते खोली. तर त्याने दहा बारा वर्ष ती खोली त्यानंच वापरली. दोन हजार पासून तो खोली त्याच्याकडे होती, त्यामुळे त्याला माहितच नव्हतं ही शाळेची जागा आहे किंवा खोली आता आपली नाहीये. त्याला ते मान्य नसल्यामुळे माझे त्याचे रोज गेले की भांडणच. मी तिथं पाऊल ठेवले की तो म्हणणार तू माझ्या माझ्या जागेत का आलास, ही तुझी जागा नाही. मी म्हणतो, अरे बाबा ही सरकारची शाळा आहे, ही, ही खोलीतलं सामान का, तुझं आता ते काही कामाचं नाही. नाही ते गुरुजी तिथं बसते ना, तू तिथं बसायचं. म्हणजे त्याला ते माहित नव्हतं. बेसिकली त्याचा प्रॉब्लेम काय की त्याला ते माहिती नव्हतं. पण मग फार शेवटी शेवटी आम्हाला पोलीस केस करून पोलिसांना बोलवून त्याला तिथून बाहेर काढून ती वर्गखोली मला परत मिळवावी लागली. पण या सहा महिन्यात मी याचा एक वेगळ्या दृष्टीनं अभ्यास केला की अशा मनस्थितीमध्ये पालक काय विचार करतात की अशी वर्गखोलीमध्ये पाठवायला कोण तयार होईल.
आज बघा, तुम्हाला इथं बसण्यासाठी खूप चांगला हॉल दिलाय, फॅन चालू आहे, एसी आहे, चांगली बसण्यासाठी एक चांगली जागा आहे, म्हणून तुम्ही ऐकताय. हे जर काही विपरीत परिस्थितीमध्ये कळकट मळकट हॉल असला असता, लाईट नाही, फॅन उकडतंय, तर तुमची ऐकण्याची मनस्थिती राहिली असती का? तर नाही. तुम्ही